रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सरस्वती नगर NCC office समोरील मैदानात भव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी भेट देऊन गोविंदांचा आनंद द्विगुणित केलाय. यावेळी संस्थेचे अध्यक्ष पियुष मोरे यांनी आमदार सुलभा खोडके व यश खोडके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. दहीहंडी कार्यक्रमात अनेक गोविंदा पथकाने तरुणाईला विधायक कार्यासाठी प्रेरित करण्याचा मोठा उत्सव म्हणून आज दहीहंडीला अधिक महत्त्व आहे असल्याचे गौरवोद्गार अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केले.
रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सरस्वतीनगर NCC office समोरील मैदानात भव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी भेट देऊन गोविंदांचा आनंद द्विगुणित केलाय. संस्थेचे अध्यक्ष पियुष मोरे यांनी आमदार सुलभा खोडके व यश खोडके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेत. या दहीहंडी कार्यक्रमाला social media reel star Shashank Udakhe परिवार, रविकिरण कांडलकर, अश्विन वाकोडे, साक्षी पखाण या कलावंतांची उपस्थिती आकर्षणाचे केंद्र ठरले. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदांचा थरार रंगल्याने उपस्थितांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. तसेच गोविंदा आला रे आला या गजरात आसमंत दणाणून गेला होता. चिमुकल्या मुलींनी लावणीसह अनेक गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत. यावेळी संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, गोविंदा तसेच स्थानिक नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. जन्माष्टमी निमित्त आयोजित दहीहंडीचा कार्यक्रम म्हणजेच हा आपल्या संस्कृतीमधील पारंपरिक खेळ असून यातून एक जल्लोषाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण होते. समाजातील सर्व घटक एकत्रित येऊन सामाजिक सद्भावना निर्माण व्हावी, तरुणाईला विधायक कार्यासाठी प्रेरित करण्याचा मोठा उत्सव म्हणून आज दहीहंडीला अधिक महत्त्व आले असल्याचे गौरव उद्गार अमरावतीचे आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केलेत.
शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षणासोबत आरोग्य सुद्धा महत्वाचं आहे आणि आरोग्याच्या दृष्टीनं अशा जे आपली संस्कृती आहे ती संस्कृती सुद्धा जपणं काळाची गरज आहे. आणि आज या संस्कृतीच्या माध्यमातून आला रे आला गोविंद आला या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी आपण गोविंदाची दहीहंडी आपण या ठिकाणी फोडत असतो. आज दहीहंडी पियुष भाऊ खूप उंच होती, आपली इथली टीम फार लहान आहे आणि आता 26 फुटावर या ठिकाणी आणलेली आहे आणि निश्चितच 10 वाजेपर्यंत ही दहीहंडी फुटेल आणि त्यामध्ये सहभागी होणाऱ्यांचं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते. पियुष भाऊ मोरे त्यांच्या संपूर्ण फॅमिलीचं, त्यांच्या संपूर्ण टीमचं आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आमचा अभिलाष भाऊ सगळं बोलून गेला, त्याच्यामुळे मला बोलायची गरज नाही आहे. अभिलाष भाऊनी सगळं सांगितल्यामुळे अभिलाष भाऊचा आवाजही मोठा आहे आणि या ठिकाणी असणारा उत्साह सुद्धा त्याच्या आवाजातून या ठिकाणी आपल्याला मिळत असतो. अशा संपूर्ण टीमचं या ठिकाणी आमचा मुगर भाऊ पण आहे, त्याचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. माझा शेजारचा असल्यामुळे काही अडचण नाही, परंतु या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते, सर्वांना शुभेच्छा देते.